चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 BHK असं प्रशस्त घर. या घराची प्री बुकिंग देणे सुरू झालेली आहे. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर, अमरावती. पंचशील चौकापासून अगदी 50 मीटर अंतराच्या हाकेवर असलेलं हे 3 BHK घर आपल्या तपोवन परिसरमध्ये 50 लाख रुपयामध्ये विक्री आहे. बघू शकता या घराचं बांधकाम कशा प्रकारे सुरू आहे. तर यामध्ये कार पार्किंग, खाली या घरामध्ये खूप मोठा असा हॉल, त्यानंतर किचन आणि शेवटी बेडरूम. बेडरूममध्ये मास्टर बेडरूम असणार आहे, म्हणजेच टॉयलेट बाथरूम अटॅच राहील त्याच्यात. त्याच्याच मागे शेवटी थोडाफार ओपन स्पेस दिला जाईल. आणि प्रत्येक रूममध्ये POP, किचनमध्ये किचन ट्रॉल्या, किचन वट्यावरती जवळपास 4 फूट टाईल्स बसवण्यात येईल. बघू शकता या घरामधली जुडाई. हे किचन आहे, बघू शकता किचनमध्ये सज्जेची व्यवस्था केलेली आहे. जवळपास 2 सज्जे दिलेले आहे आणि एक ओपन स्पेससाठी खूप मोठी अशी किचनच्या वाट्यावरती विंडो आणि त्याच्या साईडला पण विंडो. बघू शकता जुळाई कशा प्रकारे या घराची आहे. अंबुजा सिमेंट किंवा अल्ट्राटेक सिमेंटचा यूज केलेला आहे. आणि विटा तर तुम्ही बघतच आहे, लाल कलरची वीट आहे. आतमधल्या दरवाजाला सिमेंटची चौकट आणि बाहेरच्याला सागाची चौकट बसवण्यात येणार आहे. आणि ज्या काही खिडक्या या घरामध्ये आपल्याला दिसत आहे त्यामध्ये चारही बाजूंना ग्रॅनाइट बसवण्यात येईल. आणि या घराच्या समोर बघू शकता तुम्ही बोरवेल समोर आहे केलेला, ज्या ठिकाणी आपलं कार पार्किंग आणि बाईक पार्किंग असेल. हा मागचा ओपन स्पेस आहे आणि हे कॉमन संडास बाथरूम आहे शेवटी या घराच्या दिलेलं. खूप छान अशा क्वालिटीचं A1 प्रकारचं घर आपल्या तपोवन परिसरमध्ये विक्री आहे. या घरामध्ये खाली 3 रूम आणि वरती 2 रूम. वरती एक हॉल आणि एक बेडरूम असेल. बेडरूम पण वरचं मास्टर बेडरूम असेल, ज्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच असेल. आणि हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये पण PUC आणि POP केलं जाईल. आणि फ्रंटचं एलिव्हेशन पण खूप छान असं दिलेलं आहे. हा बोरवेल आहे. बोरवेलचा पाईप आहे हा घराच्या समोर. जवळपास वास्तुशास्त्र याचा उपयोग करून या घराचं बांधकाम केलेलं आहे. ह्या पायऱ्या आहे जेणेकरून आपल्याला वरती जाण्यासाठी. चला तर मग या घराची प्री बुकिंग सुरू झाली आहे. प्री बुकिंग या घराची. तर पटकनात पटकन ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर 8806038950, 8806038950. बघू शकता, या घराची प्लॉट साईज 1000 स्क्वेअर फूट आहे. जवळपास 20-22 फुटाचा या घराचा फ्रंट आहे आणि डेप्थ 49 ते 48 आहे. आणि या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती, तपोवन परिसर अमरावती. आणि या घराची किंमत आहे 50 लाख रुपये. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. धन्यवाद.